सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर विविध संघटनांची निदर्शने. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दहा मिनिटात आंदोलकांना केले शांत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या कार्यालयाबाहेर सोमवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास काही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी सर्वांना जंगम यांनी आपल्या कार्यालयात बोलावून दहा मिनिटात त्यांच्या विषयावर तोडगा काढल्याचे पाहावयाला मिळाले. सोलापूर जिल्हा परिषदमधील प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागातील कारभाराविरोधात सोलापुरात सर्वपक्षीय सोलापूर जिल्हा विकास मंचच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनाबाहेर आंदोलन करून चर्चा करण्यात आली. यावेळी प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख आणि माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप या दोघांविरोधात ही तक्रार होती. यावेळी साथी बशीर अहमद, विष्णू कारंपुरी, अर्जुन सलगर आदींसह इतर पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु दादा गायकवाड यांनी.
आम्ही सांगितलो, हायकोर्टाचे निर्णय आहेत, शिक्षक निवृत्त झालेले आहेत, निर्णय घ्या. आम्ही निर्णय घेत नाही, तुम्ही कंटेम दाखल करा. अशा पद्धतीनं उर्मट भाषा कादर शेखने केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यापूर्वी दोन चौकशा समित्या नेमलेल्या आहे. चौकशी समितीचा अहवाल पंधरा दिवसात देण्याची तरतूद होती आदेशामध्ये. आज या ठिकाणी तीन तीन वर्ष झालेलं आहे, चौकशी अहवाल दिलेला नाही. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना भेटून आम्ही निवेदन सादर केलेले आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत. यामध्ये त्वरित तातडीनं चौकशी करून निर्णय घेतो आणि सर्वपक्षीय विचारमंचाला कळवण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी आश्वासन शिष्टमंडळाला दिलेलं आहे. त्यामुळे आलेले नूतन सीओंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.